Amit शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये, या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही. कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत आणि काल त्यांनी करून दाखवले. त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली, म्हणजे UBTनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे. पण एखादा पक्ष दुसरा पक्ष आपल्याबरोबर युती करावी म्हणून किती धडपड करतो हे UBTनं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे.
सूचना केल्या
मी जिल्हाधिकारी बैठक केलेली आहे. जिथं जिथं आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तिथं तातडीनं प्रशासनानं हस्तक्षेप केला पाहिजे. वित्तहानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. प्रांताधिकारी देखील माझ्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आहेत, त्यांच्याकडनं देखील मी माहिती घेतली. तर मला असं वाटलं की बाकीचे मंत्री महोदय काय बोलले याच्यापेक्षा मी काल जे काही जाऊन पत्र दिलं ते महत्त्वाचं आहे. ते शासनाच्या वतीचं पत्र आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की शेतकरी कर्जमाफी करत असताना उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, त्याचा अहवाल आल्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. पण ती समिती कशासाठी आवश्यक आहे? तर इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना शेतकऱ्यांना देखील आपण कर्जमाफी देणार आहोत का? छोट्या शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी किती देणार आहोत? पूर्ण कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना आपण किती बेनिफिट्स देणार आहोत? या सगळ्याचा उल्लेख त्या समितीमध्ये असेल. समिती पूर्ण त्याचा विचार करेल, शासनाकडे अहवाल देईल आणि त्याच्यानंतर तो आम्ही निर्णय घेणार आहोत. मी तर तो वाचत पण नाही खरं सांगायचं तर, पण तुम्ही आता प्रश्न विचारला आहे म्हणून सांगतो की मी अनेक वेळा सांगितलं आहे की मनसे हा वेगळ्या विचाराचा पक्ष आहे, raj thackeray यांचा वेगळा विचार आहे, ते स्वाभिमानी आहेत. त्यांना सुरुवातीला ज्या काही अटी घातलेल्या आहेत की जर UBT बरोबर युती करायची असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलता कामा नये, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बोलता कामा नये, अमित शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये, या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही. कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत आणि काल त्यांनी करून दाखवले. त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली, म्हणजे UBTनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे. पण एखादा पक्ष दुसरा पक्ष आपल्याबरोबर युती करावी म्हणून किती धडपड करतो हे UBTनं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे.
अधिकारी आहेत.
जाऊ दे, आपण योजकची पाहणी करायला आलेलो आहे. संजय राठोड, त्यांचे PA, त्यांचे अधिकारी याच्यावर आम्ही बोलतच असतो. आज माझी आपल्याला विनंती आहे की ज्या कामासाठी मी इथं आलो होतो, ज्या व्हिजिटसाठी आलो होतो, त्याचं मार्केटिंग तुम्ही देखील रत्नागिरीकर म्हणून करावं. माझ्या सकट कुठच्याही मंत्र्याला महायुतीवर बोलण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. शिवसेनेचे जे आमचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार याच्यावर बोलू शकतात. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे भरत शेठना ही माहिती कुठनं मिळाली हे मला माहिती नाही. तुमची पत्रकार परिषद झाली की भरत शेठशी मी चर्चा करेन आणि नक्की त्यांना ही माहिती कुठनं मिळाली याचा अहवाल घेईन.
तर पालघर झालेले आहे.
या संदर्भात मी स्वतः प्रकाश आंबेडकरांशी काल चर्चा केलेली आहे. ते आरोग्यमंत्री आहेत. या संदर्भात पुढच्या आठवड्यात ते बैठक लावणार आहेत.